बातमी बदलत्या महाराष्ट्राची बातमी राजकीय वर्तुळातली बात बातमी आठवणीतली बातमी मंत्रालयातली बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची आपला महाराष्ट्र तेज महाराष्ट्र पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज दिघंची येथील गायरानामध्ये सुरू असलेलं बांधकाम थांबवावं यासाठी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन आटपाडी तालुक्यातील देघंची येथे असलेल्या गायरान जमिनीमध्ये महावितरणचं बांधकाम सुरू आहे मात्र याच क्षेत्रामध्ये अनेक भूमिहीन बेघर लोकांनी घरं बांधलेली आहेत ही घरे पाडण्यासाठी प्रशासनाने मागील महिन्यामध्ये मोठा फौसफाटा आणून प्रयत्न केला होता परंतु तो प्रयत्न नागरिकांनी उधळून लावला होता एका बाजूला सर्वसामान्य नागरिक स्वतःचं डोकं लपवण्यासाठी गायरानाचा आधार घेतात तेव्हा त्यांचं छत काढून घेण्याचा प्रयत्न केला जातो परंतु शासनाने अवघ्या एक रुपया प्रतिदिवस एवढ्या नाममात्र दराने महावितरणला दीड एकर जमीन दिली आहे जर व्यावसायिक उद्दिष्ट समोर ठेवून काम करत असणारी कंपनी तिला एक रुपया भाड्याने जमीन शासन देत असेल तर मग आम्ही ही एक रुपये देतो आम्हाला जमीन द्या अशी उपहासात्मक घोषणाबाजी करत तहसील कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात आलं सदरचं आंदोलन हे बहुजन समाज पार्टीचे संतोष हेगडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं यावेळी संतोष हेगडे काय म्हणाले ते आपण पाहूया आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने दिगेंची येथील शासकीय दायऱ्यांमधील महावितरणचे सबस्टेशनचे जे काय त्या बांधकाम चालू आहे आणि त्या बांधकामामुळे तेथील राहणाऱ्या गोरगरीब लोकांना त्याचा अडथळा निर्माण होत आहे हे बेकायदेशीर बांधकाम याच्या आहेत भूमी अभिलेखचा याला नकाशा नाही सातबाऱ्यावरती नाव नाही तसेच तहसीलदार साहेब यांनी कब्जेपट्टी दिलेली नाही याचा करारपत्र याचे झालेलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये हे महावितरणचे सब जे काही बांधकाम आहे ते बेकायदेशीर बांधकाम आज या आंदोलनाची दखल घेऊन माननीय तहसीलदार यांनी संबंधित अधिकारी यांना फोन करून जे काय बांधकाम चालू आहे सबटेशनचे ते सबटेशनचे बांधकाम थांबवण्यास सांगितलेलं आहे आणि उद्या सकाळी अकरा वाजता संबंधित अधिकारी तसेच माननीय तहसीलदार साहेब यांनी त्यांची मिटिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या मिटिंगला आम्हा सर्व नागरिकांना त्या ठिकाणी त्यांनी बोलवलेलं आहे निमंत्रण दिलेलं आहे आणि चर्चेतून मार्ग काढवा असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे तर या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आज आमचं आंदोलन या ठिकाणी आम्ही स्थगित करत आहोत आणि जर शासनाने पुढे याची कोणतीही कार्यवाही केली नाही तर पुढेही आम्ही अशाच प्रकारे हे आंदोलन आमचं चालू ठेवू